ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राहुरी तालुक्यातील विद्यापीठ या ठिकाणी 25 ऑगस्ट रोजी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शालेय तायक्वांदो स्पर्धा उत्साहात पार पडल्या आहेत. दरम्यान उमर आतार आणि शिवम पोपळघट या खेळाडूंची जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. राहुरी कृषी विद्यापीठ येथील लायब्ररी हॉलमध्ये 25 ऑगस्ट रोजी तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धा उत्साहात पार पडल्या आहेत. या स्पर्धेत राहुरी तालुक्यातील सुमारे 65 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या तालुकास्तरीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये गुरुकुल स्कूलचे विद्यार्थी उमर नूर मोहम्मद आतार आणि शिवम महेश पोपळघट यांनी तायक्वांदोचे शिक्षक अमित साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्कृष्ट अशी कामगिरी करून दाखवली आहे. दरम्यान त्यांची जिल्हास्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. तसेच त्यांना शाळेचे संस्थापक, प्राचार्य आणि क्रीडा शिक्षक ताठे सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. या स्पर्धेसाठी क्रीडा शिक्षक मुख्य पंच म्हणून राहुरी तालुका तायक्वांदोचे अकॅडमीचे सचिव आणि राष्ट्रीय पंच बाबासाहेब क्षीरसागर यांनी कामकाज पाहिलंय आणि मध्य पंच म्हणून क्रीडा शिक्षक राष्ट्रीय पंच अमोल जरहाड आणि वेळ पंच म्हणून क्रीडा शिक्षक किशोर शिंदे यांनी काम पाहिलंय. सदर स्पर्धा ही खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडल्यात. याप्रसंगी राहुरी तालुक्यातील क्रीडा शिक्षक संतोष बर्डे, लांडगे सर, गोरे सर तसेच प्रकाश मोढे, PG Jagtap, Ghanshyam Sanap, Surekha Makone madam आणि इतर शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.